हा, माझे नाव माझे नाव Kanchan Yogesh Nikam. Mary Angels English Medium School या स्कूलमध्ये माझी मुलगी शिकत आहे. मी पालक आहे या स्कूलमध्ये. माझी पाल्य या स्कूलमध्ये शिकत आहे. बदलापूरची घटना घडलेली आहे, ती घटना अतिशय अतिशय वाईट आहे आणि ही घटना नॉन टीचिंग स्टाफमधल्या एका व्यक्तीने केलेली आहे. त्यामुळे ही घटना अत्यंत वाईट वाईट आहे. ॲज पालक म्हणून प्रत्येक स्कूलमध्ये संस्थापिका असो, टीचिंग स्टाफ असो, त्यांनी या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे की नॉन टीचिंग स्टाफ तुम्ही सिलेक्ट करता त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला पूर्णतः पूर्ण चौकशी करून त्या व्यक्तीची चौकशी करून त्याला त्या जॉबवरती अपॉइंट केलं पाहिजे. आणि माझी मुलगी मेरी एंजल्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत आहे आणि या स्कूलमध्ये या सगळ्या गोष्टी केल्या जातात. पोलीस व्हेरिफिकेशन पण होतं. ज जे नॉन टीचिंग स्टाफ शिकवायला म्हणजे येतात स्कूलमध्ये, जे अपॉइंट केले जातात ॲज अ ड्रायव्हर म्हणून किंवा काही असेल, कामगार म्हणून, सफाई कामगार म्हणून. त्यामुळे मला या स्कूलमध्ये माझ्या मुलीला पाठवताना कोणत्याही गोष्टीची भीती वगैरे असं काहीच वाटलेलं नाही आहे.
हां, नमस्कार. मी क्रांती यशवंत पवार बोलते, संस्थापक यशवंत रामचंद्र पवार, माझे मिस्टर. आता सध्या ही तेवीस वर्ष झाली ही शाळा चालू आहे. मी चे संस्थापिका आहे. ही स्कूल डोंगराळ भागात आहे, पाचगणीच्या पायथ्याशी. आणि मला आता सध्या जी परिस्थिती चालू झालेली आहे बदलापूर या ठिकाणी वगैरे, ती खूप बेकार परिस्थितीच आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही स्कूलमध्ये आमच्या मुलींची आम्ही एवढी काळजी घेतो की सी सी टी व्ही आहेत, मावश्या आहेत, टीचर्स आहेत. मुली बसमधून जातात, घरी पोचल्यानंतर आम्ही त्यांची चौकशी करतो. प्रत्येक टीचर चौकशी करते, मुलगी पोचली आहे का, सेफ आहे का. आणि तिथून परत पुढच्या दिवशी जा मुली शाळेत येतात तेव्हा मावश्या, टीचर्स मुली कुठल्या कॉर्नरमध्ये गेलेत का, मुलींची काय चेंज झाले का मुलींच्या वागणुकीत, हे सगळी चर्चा चालू झालेली आहे. आणि आता तर हे ऐकून एवढं भीती भीतीदायक वातावरण झालेलं आहे की अजून मुलींची काळजी घ्यावी. आणि प्रत्येक शाळेने की अशी काळजी आहे की जसं आपली मुलगी आणि आपली नात आहे समजून हे प्रत्येक संस्थापिकांनी लक्ष घातलं पाहिजे शाळेमध्ये.
नमस्कार, मी आकांक्षा चव्हाण आणि मी Mary Angels English Medium School Akhade इथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर आजकालच्या युगात जे काय चाललं आहे ते सगळ्यांना माहीतच आहे. मुंबईमधली घटना असो किंवा कोलकातामधली घटना असो, मोठ्या मुली छोट्या मुली सगळ्यांची सुरक्षितता आजकाल खूप महत्त्वाची झालेली आहे आणि आधीपेक्षा खूप जोरदार पद्धतीनं त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि त्यांना जागरूक केलं पाहिजे. याच बाबतीत मी या स्कूलमध्ये लहान मुलींना पण याबद्दलचं काउन्सिलिंग झालं पाहिजे की त्यांच्या शरीरामध्ये हळूहळू बदल होणार असतात. त्यांना आधीपासूनच माहिती पाहिजे की कोण आपल्याला कशा पद्धतीनं टच करतं आहे. आपण बसमधून येत असतो किंवा आपण स्कूलमध्ये जरी नसलो, आपण इतर बाहेर ठिकाणी गेलो तरी स्टँडवर असो किंवा कोणत्याही पब्लिक प्लेसमध्ये असो, तिथे आपल्याला कशा पद्धतीचे टच होतात गर्दीचा फायदा घेऊन कोण कशा पद्धतीचा टच केलं, म्हणजे कोण कशा पद्धतीचा टच करेल हे काही सांगू शकत नाही, पण त्यांना ते कळलं पाहिजे की कोण आपल्याला कशा पद्धतीचा टच करते. त्या बाबतीत त्यांनी त्यांच्या आईला सांगावं. आणि आम्ही सुद्धा इथं मुलींना दर महिन्याला काउन्सिलिंग करतो. दर महिना नाही पण सतत आमचं काउन्सिलिंग चालू असतं मुली येण्यापासून जाईपर्यंत. तर त्या आम्हाला खूप फ्रीली सांगू शकतील की मिस आज असं असं झालं, आज तसं तसं झालं. तर आम्ही तसं रिलेशन ठेवलेलं आहे त्यांच्याशी आणि आम्ही त्यांना तेवढा कॉन्फिडन्स पण देतो की तुम्ही या पद्धती बोला, म्हणजे ह्या पद्धत ही पद्धत जर तुमच्यासोबत घडत असेल किंवा काही वेगळं घडत असेल तर तुम्ही ओपन अप व्हा त्याबद्दल, कुणालाही घाबरू नका आणि बोला. तर याबद्दलची सुरक्षितता वाढण्यासाठी आमचं स्कूल जोरदार तयारी करते आणि सगळेच आता जागरूक झालेलेच आहेत. जी घटना घडली त्यावरून छोट्या मुली मोठ्या मुली काही नाही, पण सगळ्यांची सुरक्षितता आपल्याला गरजेचीच आहे आणि इथे सगळा स्टाफ आम्ही त्याबद्दल करतोय प्रयत्न आणि इथे काही होणार नाही.
नमस्कार, माझं नाव शबाना शेख. मी मेरी एंजल स्कूल आखाडेमधून बोलत आहे. आता परवा घडलेली बदलापूरमधली घटना तर आपल्याला माहितीच आहे. त्या घटनेने सगळ्या जगभर सगळी जगभर ही घटना पसरलेली आहे. त्याच्यामुळे सगळे पालकही जागरूक झालेले आहेत आणि सगळ्या स्कूलमध्ये पण जागरूकता याची जास्त वाढलेली आहे. पर्टिक्युलरली मला आमच्या स्कूलबद्दल बोलायचं आहे. आमच्या स्कूलमध्ये ह्या घटना याच्या अगोदरही कधी घडल्या नाहीत आणि याच्यानंतरही घडणार नाहीत याची गॅरंटी आम्हाला आहे. कारण आमच्या स्कूलमध्ये जास्त करून लेडीज स्टाफ आहे आणि पर्टिक्युलरली लेडीज स्टाफ ह्या पर्सनली मुलींच्या फिजिकल जे प्रॉब्लेम असतात त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं. जेव्हा मुली वॉशरूमला जातात किंवा बाहेर ग्राउंडवर खेळतात, त्यांचे काही गेम्स वगैरे होतात, त्यावेळेस पर्टिक्युलरली आमच्या लेडीज स्टाफ तिथं असतोच. आणि याच्या व्यतिरिक्त महिन्याला आम्ही मुलींचं काउन्सिलिंग घेतो. प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला आमचं मुलींचं काउन्सिलिंग असतं की त्यांना काही फिजिकली त्रास आहे का, काय आहे का, किंवा जेव्हा मुली मुली टीनेज वयातल्या मुली जेव्हा त्यांची ग्रोथ होत असते तेव्हा त्यांचे नॅचरली आहे की हार्मोन्स चेंज होत असतात आणि त्यांचे हार्मोन्स चेंज झाले की मुली पर्टिक्युलर मुली जास्त चिडचिडा बनतात. ते आमच्या लगेच लक्षात येतं की मुली चिडचिडा बनतात. त्याच्यासाठी प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला आम्ही काउन्सिलिंग ठेवलेलंच आहे आणि याच्याबद्दल आम्ही पॅरेंट्सना पण जागरूक करतो आणि पॅरेंट्सना याच्या याची कल्पना दिलेली असते. याच्या अगोदरच पॅरेंट्सला कळलेलं असतं की आपली मुलगी थोडीशी वयात येत आहे, तर तिच्या हार्मोन्समध्ये चेंज होत आहेत आणि तो ती थोडी चिडचिड झालेली असते. जेव्हा आम्ही पॅरेंट्सला फोन करतो तेव्हा त्यांच्याकडून पण आम्हाला तोच रिप्लाय येतो. तर ह्या ज्या गोष्टी घडल्या आणि ज्या छोट्या first to fourth standard fifth स्टँडर्डपर्यंत आम्ही मुलींना चांगलं काउन्सिलिंग करतो, म्हणजे त्यांना गुड टच काय आहे आणि बॅड टच काय आहे आणि कुठं कोणी टच केल्यानंतर आपण कोणाला सांगावं आणि प्रत्येक महिन्याला की तुम्हाला असं काही प्रॉब्लेम्स येतात का स्कूल बसमधून येताना, रस्त्यानी येताना, काही प्रॉब्लेम्स येतात का हे आम्ही पर्सनली विचारतो आणि याच गोष्टी आमच्या स्कूलमध्ये नेहमी होत असतात. त्याच्यामुळे आमच्या स्कूलमध्ये अशा काही घटना घडतील असं शक्यच होणार नाही.
माझं नाव आर्या महेश शिंदे. अ, मी बेलावड्यातून येते इथे स्कूलमध्ये आणि मला या स्कूलमध्ये सात ते आठ वर्ष झाली आहेत मी शिकते या स्कूलमध्ये. अ, मी दररोज बसने प्रवास करते. अ, बसमध्ये जेव्हा बस माझ्या घरापाशी येते तेव्हा मावशी असतात आम्हाला अ, घ्यायला, रिसीव्ह करायला. बसमध्ये मुलींसाठी वेगळ्या सीट्स प्लस मुलांसाठी वेगळी जागा अशी ठरवलेली असते. जोपर्यंत मुलं त्यांच्या जागेवर बसत नाहीत तोपर्यंत काका बस चालू करत नाहीत. आणि अ, बस स्कूलमध्ये आली की स्कूलमध्ये आम्हाला रिसीव्ह करायला मावशी पण असतात आणि फिमेल टीचर्स पण असतात. आणि मग आणि घरी जाताना सुद्धा सगळे अ, आमची खूप काळजी घेतात आणि आम्ही सगळ्या आणि आमच्यासाठी अ, व्यवस्था पण चांगली आहे बसची.
शारण प्रदीप क्षेत्रे. माझं संपूर्ण नाव शारण प्रदीप क्षेत्रे आहे. मी या स्कूलमध्ये वन इयर झाले आहे आणि मी मेढ्यामध्ये राहते. इथून मे मी मेढ्यामध्ये राहते आणि परत तिथं आमच्या गावामध्ये बस येते, तर आम्हाला तिथं काका रिसीव करायला असतात. नंतर मग बॉईजसाठी आणि गर्ल्ससाठी सीट वेगळ्या असतात आणि जोपर्यंत आम्ही गाडीत बसत नाहीत नीट व्यवस्थित व्यवस्थित तोपर्यंत काका गाडी चालू करत नाहीत. आणि नंतर इथं स्कूलमध्ये आल्यावर आम्हाला खूप सेफ वाटतं आणि आम्हाला खूप छान वाटतं.
तुझं, कसं कसं तुझा प्रवास असतो रोजचा?
पहिलं तर बस येते, मग ती थांबते, मग आम्ही बसच्या इथे जातो, मग काका मला बसमध्ये चढवतात. मग ते मी नीट जोवर बसत नाही तोवर ते बस नाहीच सुरू करत. मग बस सुरू झाली की ते ते आणतात. मग स्कूलमध्ये आल्यावर ते आम्हाला उतरवतात. मग ते आम्हाला तिथून एक दोन इडली आणतात आणि आम्हाला स्कूलमध्ये आल्यावर खूप मज्जा येते.
काय नाव बाळा तुझं?
काव्या प्रशांत भोसले.
हा, कुठून येते तू?
हुमगाव.
बसमध्ये काय काय तुझं कसं सकाळी उठल्यानंतर काय काय सुरुवात होतं तुझं?
उठल्यानंतर ना माझं फ्रेश होणं <clears throat> आणि स्कूलमध्ये येणं.
हां, बरं, मग स्कूलमध्ये कशी येते तू?
स्कूलमध्ये बसने येते. <clears throat>
बसमध्ये बसमध्ये ब- कुठे येते बस? काय काय सु कसा प्रवास असतो तुझा बसचा?
म्हणजे पहिल्यांदा
हां, पहिल्यांदा काय येतं?
पहिल्यांदा बस येते, मग चढते बसमध्ये.
तर बसमध्ये कोण तुला रिसीव्ह करतं?
<clears throat> बसमध्ये काका.
बरं, बसमध्ये काका रिसीव्ह केल्यानंतर कुठे बसते तू बसमध्ये? अच्छा, सीटवर.
सीटवर.
अच्छा, मग तुला मजा वाटते बसमध्ये? अच्छा, मग ते बस कुठे जाते?
बस तशीच फिरून स्कूलमध्ये येते.
स्कूलमध्ये तुला कोण रिसीव्ह करतं?
मावशी.
अच्छा, मग इथून पुढे काय सुरू होतं?
तिथून पुढे स्टडी.
अच्छा, व्हेरी गुड. तुला अशी भीती वाटते का बसमध्ये बसल्यानंतर?
नाही.
खूप भारी वाटतं ना?
हो.